निसर्ग हा भोवतीने, जीवन समर्थ मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाने गीत रे
1.5 तास लेट आहे train.
kankavli ला गाडी अर्धी खाली झाली आहे.
तुला
नमस्कार, जय श्रीराम. मी Rajan Deulkar आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही चाललो आहोत आमच्या गावी म्हणजेच malvan कट्टा गुरामवाड. आणि आज आमचा प्रवास होणार आहे kokankanya एक्सप्रेसने 20111. आणि आम्ही आता दादर स्टेशनला जाऊ. दादर स्टेशनवरून kokankanya express पकडू. माझी फॅमिली पण माझ्याबरोबर आहे. तर आम्ही आज पूर्ण फॅमिली malvan ला जाणार आहोत. आणि हा भावार्थ खूप खुश आहे गावाला जाण्यासाठी. हा माझा भाऊ, ही माझी बायको, ही मोठी बहीण आणि एक बहीण ही फोनवरती बिझी आहे. तिचा बाळ घरी एकटाच आहे, तो जेवला की नाही जेवला त्यासाठी ती विचारपूस करत आहे. हां, हा बघा, हा बॅग डोक्यावर घेऊन चाललाय. हे बघा, हिला झोप आली आहे, ही पण कंटाळली आहे. काकी काय झालं?
गाडी कधी येणार?
का काय झालं?
झोप यायला लागले.
अरे गाडी 11:15 वाजता आहे ना, टेन्शन काय घेते? गाडी आल्यावर मग झोपायचंच आहे. तुम्ही लोक झोपा, मी ब्लॉग बनवेन.
हा, बसून बसून उभं राहून राहून पाय दुखायला लागले.
बघ ना, इथे प्लॅटफॉर्मला जागाच नाही आहे, मग कुठे बसणार? आणि तुझे काय पाय दुखतात का ताई?
हो, माझे पाय दुखतात बाबा.
मग खाली बस.
हा, खालीच बसलेले, आता उभ्या राहिलेलं आहे. कंबर गेली.
आता गाडी येली ना की गाडीत झोप.
आता गाडी आली का गाडीतच झोपते. विंडो सीटवर.
हे बघा, हिचं तोंड वाकडं झालंय.
मला कंटाळा आला, कधी गाडी येते का कसं झालंय.
येणार येणार गाडी, गाडी येणार, गाडी येणार, टेन्शन नाही घ्यायचं.
असं वाटते की आताच गाडी
हा बघा, हा गाडी सांगतो, इथून गाडी येणार आहे. हा गाडी इथून येणार आहे.
तेव्हा पण फोन केले तो फोन.
त्यांचे गहन गप्पा चालू आहेत, कोणती गाडी कुठे येणार आहे ही डिटेल सांगितली जाते. हा, आणि भावार्थ बघा, त्याला पण झोप आली आहे.
आता सिद्धेश्वर एक्सप्रेस आलेली आहे, सोलापूर बँगलोर एक्सप्रेस जस्ट आता आता झाली आहे. ही क्रॉस झाल्यानंतर बहुतेक kokankanya express येईल. मुंबई चेन्नई एक्सप्रेस, चेन्नई ये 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 चेन्नई एक्सप्रेस. नमस्कार मंडळी, गाडी आता ठाण्याला आली आहे. दादरला गाडी आली कधी हे कळलंच नाही, कारण की त्याच्या आधी चेन्नई एक्सप्रेस गाडी होती. चेन्नई एक्सप्रेस जशी प्लॅटफॉर्मला क्रॉस केली तशीच ही गाडी लावली, त्याच्यामुळे भरपूर धावपळ झाली. आमचा S2 coach होता, पण आम्ही S6मध्ये चढलो आणि माझी मोठी बहीण पडलीसुद्धा प्लॅटफॉर्मला. तरी हळू बसत बसत अर्ध्या तासानंतर आम्ही S2मध्ये आलो, कारण की प्लॅटफॉर्मला गाडी एका मिनटाच्या आत आली चेन्नई एक्सप्रेस क्रॉस झाल्यानंतर. त्याच्यामुळे लोकांची खूप धावपळ झाली आणि ही गाडी प्लॅटफॉर्मला थांबली पण नाही, 2 मिनटंच थांबली आणि गाडी लगेच निघाली. त्याच्यामुळे लोकांची खूप तारांबळ उडाली. अशी कशी kokankanya express, कळायला पाहिजे ना की प्लॅटफॉर्मला गाडी आत्ता जस्ट आली आहे, तर 2 मिनटं तरी थांबवा गाडी, लगेच सोडली गाडी. खुश होतो की कोकण कन्याची तिकीट आम्हाला भरपूर वर्षांनी मिळाले, त्यामुळे मला आजचा प्रवास खूप सुखाचा होईल. पण दादरवरून आता एवढी धावपळ झाली आहे ना, माझी बहीण पडली, तिच्या पायाला गुडघ्यांना लागलं आता. ही माझी मोठी बहीण जी कोच क्रमांक एसच्या तिकडे पडली. मंडळी, आता रात्रीचे 12 वाजले आहेत, त्याच्यामुळे खूप झोप आली आहे. पण त्याआधी एक श्री स्वामी समर्थांची आरती माझी काकी घेणार आहे. मग ती आरती घेतल्यावर आम्ही सगळे झोपू आणि उद्या सकाळी पहाटे पहाटे लवकर उठून कोकणातील माझ्या बाजूला मी तुम्हाला दृश्य दाखवतो. ही माझी काकी आहे आणि ती आता स्वामी समर्थांची एक आरती घेईल.
जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अज्ञानमय माधव चरणांचा वर्णाया मती रे. यवने रे स्वामी कहा अक्कल कोटी पहारे, समाधी सुकृते भोगी धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाधमय माधव चरणांचा वर्णाया मती रे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
काय करतोय?
बघा बाबा, मी बसू शकते.
अरे वा.
थोडा बघा.
अरे आतू बघ कशी बसली, वाकडी झाली. आणि तू कसा बसला?
मी बसू शकते.
तू बसू शकतो, तुझी उंची कमी आहे, तिची उंची जास्ती आहे. ही झोपायची सीट आहे, त्याच्यामुळे झोपायचं असतं. खाली उभा नाही राहू शकत का? उभा राहा ना, छोटा आहे.
नाही मोठे.
चल आता झोपूया, आता लाईट बीट बंद करून झोपूया. हा हा
मी म्हणतो ना.
बाबू जय श्रीराम.
जय
पहाटेचे 3:38 झाली आहेत आणि train आता खेड स्टेशनला आली आहे. आणि खेड स्टेशनला पण रात्री पॅसेंजर बसलेले आहेत.
मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से आने वाली मडगांव को जाने वाली गाड़ी नंबर 20111 मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस मडगांव kokankanya superfast express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 से चलने को तैयार है.
गर्दी कमी आहे.
चहा गरम, चहा गरम, चहा चहा.
5:20 झाली आहेत आणि आता संगमेश्वर स्टेशन आलं आहे. 20 मिनटं लेट आहे train. संगमेश्वर स्टेशनला उतरणारी पण लोकं भरपूर होती. गाडी आली आहे आणि आता गाडी क्रॉसिंगला उभी आहे. ऑलरेडी अर्धा तास लेट आहे आणि आता इथून अजून किती वेळ लेट करतील काय माहिती नाही. आणि समोरून कोणती गाडी किती वाजता येते ते पण माहिती नाही. एक्सप्रेस असल्यामुळे जास्ती वेळ थांबवणार नाही, लगेच सोडतील. पण संगमेश्वर स्टेशनलाच एक छोटासा धबधबा आहे, तो पावसात वाहतो, पण आता अंधार असल्यामुळे तो दिसत नाही. आणि आता एक क्रॉसिंगला गाडी थांबली आहे आणि आता एक समोरून train येत आहे, बघू कोणती आहे. अंधार संपलेला आहे आणि सकाळ झालेली आहे. हलकी हलकी सकाळ उजेड दिसू लागलेला आता.
गाड़ी नंबर 201.
बघा सकाळचं सौंदर्य मस्त मनमोहून टाकणार आहे. थोडा वेळात ratnagiri आहे. कोकण रेल्वेतून दिसणारे सौंदर्य म्हणजे हिरवीगार वनराई, डोंगर, नयनरम्य किनारे. पावसाळ्यात कोकणाची हिरवळ अधिक खुलून दिसते, त्यामुळे येथील सौंदर्य आणखीन वाढते. भोके स्टेशन, भोके स्टेशनला गाडी क्रॉसिंगला थांबली वाटतं. आता गाडी भोके स्टेशनला आली आहे आणि भोके स्टेशनला क्रॉसिंगला थांबली आहे. आता बघू किती वेळ थांबते. गाडी आज भरपूर क्रॉसिंगला थांबली आणि उशीर पण भरपूर झाला आहे. अर्ध्या तासाच्या वर उशीर आहे गाडी. Ratnagiri दिवा पॅसेंजर तुझ्यासाठी अर्धा तास थांबवली kokankanya express. Ratnagiri दिवा पॅसेंजरसाठी एक तास train थांबवली. Ratnagiri दिवा पॅसेंजर पूर्ण खाली train आहे.
सुप्रभात भावार्थ, तू झोपला होता, आता उठला? बघ किती मस्त दिसतंय, बघ किती, बघ काय भारी दिसतंय आपलं, बघ कोकण. ratnagiri स्टेशन आलेलं आहे आता. kokanrailwayचे ratnagiri स्टेशन आलेले आहे. गांधीजींचे तीन माकड इथे बसले आहेत. हे बघा, गांधीजी ते तीन माकड बसले तिथे, दिसले काय? हा. नमस्कार, जय श्रीराम, शुभ सकाळ सर्वांना. आता गाडी ratnagiri स्टेशनला आली आहे. गाडी 40 मिनिटं उशीर आहे. ratnagiri स्टेशनचे एक वैशिष्ट्य आहे की या स्टेशनला सर्व गाड्या थांबतात, त्यामुळे रत्नागिरीवाल्यांसाठी भरपूर गाड्या आहेत कोकणात येण्यासाठी. ratnagiri स्टेशनला गाडी आता क्रॉसिंगला पण थांबली आहे, कारण की एर्नाकुलम पास होणार आहे. एर्नाकुलम पास झाल्यावर kokankanyala सिग्नल मिळेल आणि मग kokankanya पुढे जाईल. भावार्थ, कोणतं स्टेशन आलं आता? कोणतं स्टेशन?
ratnagiri.
ratnagiri station आलंय. आपल्याला कुठे जायचं आहे नाही माहिती? आपल्याला कुडाळ स्टेशनला जायचं आहे. हो,
मला राग आले, डोकं पण खराब झाले. kokankanya late आली म्हणून राग आले.
हे सगळे चाय बी पिऊन मोकळे झाले, मला विचारलं पण नाही चाय.
हे लावलंय.
हा, रात्री खिडकी हिच्यावर हातावर पडली आहे, हिचा दिवसच खराब आहे. काल प्लॅटफॉर्मला पडली, रात्री खिडकी हातावर पडली. हा, तुझी मजा. काय झालं भावार?
माझी जागा पकडली.
तुझी जागा ए ताई, त्याची जागा दे ना.
त्याची जागा कुठे आहे? ती माझी जागा आहे.
विंडोची सीट त्याचीच असते, त्याका द्यायची विंडोची सीट.
त्याची
ती नाही, ती वाली विंडो.
विंडोची सीट भावारची आहे, ही नाही भावार, तुझी सीट ही नाही, तुझी ही सीट आहे. आतूला बोल बाजूला हो.
काय माझा मोबाईल कुठे
लागली का तिथं? नाही लागले.
झोपच लागत नाही. काय पुन्हा इंजिन आवाज येतो तिकडे बाहेर.
अरे तिकडे इंजिनचा आवाज, इकडे तर इथे तर झटके मारते गाडी, मग झोप नाही येते.
तिकडे पण झटकेच मारत होते.
गाडीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे.
गाडीमध्ये प्रॉब्लेम नाही, माणसांमध्ये प्रॉब्लेम आहे. ही आली ना एक प्लॅटफॉर्मला पडली, खिडकी पडली, त्याच्यामुळे त्या गाडीला पण झटके लागतात आहे. आता तो मोबाईल पण पडणार आहे, 100% मोबाईल पडणार आहे.
पडलो पडलो तो.
दोन वेळा
एकदा पडून झालो, आता परत पडणार तो.
हातावर पडली आहे.
ती आता
भावार तुझ्या सीटवर बसली आहे ती.
हा जास्तच नाटकं करते. बस झालं आता, उठ तिथून, उठ जा बाबाच्या बाजूला बस.
train उलटी दिसला मग असे
हा आलो सांगा
या दोघांचं पटत नाही, आतू आणि याचं भावाचं. खूप दोघं एक दुसऱ्याबरोबर भांडणं करतात, केस बिस पकडून एक दुसऱ्याला मारणार अशी भांडणं करतात.
तिकीट नुसती करून लावलं नाही.
बाबा, ही आहे ना ट्रेनच्या खाली पडली ना, म्हणून नाही train ना.
मग तुला असं वाटावं मी ट्रेनच्या खाली पडावी?
हा, पडली होती तू स्टेशनवर म्हणून
स्टेशनवर मग तू उचललास मला?
नाही मग.
मग तू उचलायला काय नाही आलास मला?
तू ट्रेनला असं करला होती ना.
हा पोहत होती त्या स्टेशनवर आहे ना, प्लॅटफॉर्मवर.
असं करला.
कशी करणार होती ट्रेनला? अशी करणार होती ना.
काय सांगायला लागलो.
हिच्यामुळे train उशीर झाली ना बाबू, ही पडली.
ना.
सगळीकडे हिरवगार पसरलाय. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी तयारी सुरू आहे निसर्गाची. कोकण रेल्वेची चहा बघूया काय टेस्ट आहे कोकण रेल्वेच्या चहामध्ये.
ये किती चालू तिकडे? शिरा उपमा. हे कोण कोण खाणार आहे? तू खाणार आहे? काकीला रे.
ए बाबू, ए
सगळ्यांनी थोडी टेस्ट करा.
सगळ्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी.
थोडं खावा सगळ्यांनी.
बाबा तुला शिरा उपमा. वाव, दोन्ही पण टेस्ट आहे.
घे.
हे घे ना, ह्याच्यात काढून घे ना, एक प्लेट आहे.
हा, काढलं काय रात्रभर मी पण जागीच आहे. काय
हे ताई किती झोपणार? रात्रभर झोपलंस ना,
काय सांगाक लागलं ते रात्रभर झोपा.
एवढा झोप झोप झोपला तरी तुला अजून झोपायचाच आहे. आता आपल्या कुडाळ यायचा टाइम झालो आता.
किती वेळ झोपणार?
ते का बसू दे ना तू, आता त्या डब्यातून या डब्यात आलोय तरी तुका अजून झोपायचं आहे.
नाटकं पाहिजे का बघ.
हे बघ, हे बघ, जागाच नाही, झोपणार कुठे?
जागा देऊच नका,
खाली झोप, खाली, इथे इथे झोप, इथे बघ. हा हा बघ कसा झोपण्यासाठी बघ काय काय प्रयत्न चालू आहे बघ.
जागा देऊन बसला झोपायला.
<laughs> बाबू झोपायला बघ कशी कशी करते बघ ती. <laughs>
हे या मोबाईल
आता गाडी अडवली स्टेशनला अडवली आहे क्रॉसिंगसाठी आणि आता इथे पाऊस सुरू झाला आहे. मगासपासून 2-3 स्टेशनला उतरलो तेव्हा पाऊस नव्हता, पण अडवली स्टेशनला हलका हलका पाऊस सुरू झाला आहे. त्याच्यामुळे जरा भिजण्याचा आनंद घेतोय, थोडासा भिजूया मग नंतर आतमध्ये जाऊया. हां, असं
कपडे घालतच नाही हा ना,
7:40 झालेत आता. वाटते एक समोरून train येते, train येणार आहे, त्याच्यामुळे लगेच निघाली train, जास्ती वेळ थांबणार नाही.
समजत नाही. नको बोलली ना.
वातावरण बघा पूर्ण ढगाळ झालं आहे, म्हणजे भरपूर पाऊस पडणार आहे. कोकणात असा पाऊस भरपूर असतोच, पण अजूनपर्यंत येताना पाऊस भेटला नाही, तो इथे भेटला. आता पुढे बघू किती पाऊस आहे तो. हे बघा माझ्या भावाने टी शर्ट घातलाय, पाठी लिहिलाय जय श्रीराम, जय श्रीराम बाबा, जय श्रीराम बाबा.
ऑन माली ऑन माली.
अडवली स्टेशनला गाडी अडवली,
अडकली
अडवली
का?
काय माहिती का अडवली, विचारायला पडणार त्यांना गाडी का अडवली.
तू झोपला नाही.
मालगाडी आली आजच्या प्रवासातली पहिली मालगाडी. बघा वातावरण बघा किती मस्त ढगाळ झालंय आणि पाऊस खूप जोरात पडणार आहे. थोडा छान वातावरण फक्त कोकणातच बघायला भेटणार.
पारा पारा पार पुरा पारा पारा
अरे वा,
तो दिसला
पारा.
भावार्थ गाणं गातोय हा?
पाहिले पाहिले परी ते.
संपलं गाणं? अशी रोरो वाहतूक फक्त आणि फक्त kokanrailway मार्गावरच दिसणार. या मोठ्या मोठ्या गाड्या रेल्वे वाहून दुसऱ्या राज्यात घेऊन जाते. इतर एक छोटी train आहे, पण ह्याच्यापेक्षा लांब लांब मोठ्या मोठ्या train असतात. समोरून एक train पास होते, बघू कोणती train आहे ती. आमची kokankanya 1 तास उशिरा चालू आहे आता.
Terminus Madgaon Konkan Kanya superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल.
मस्त ते बघता.
जवळ करा मग. सगळे लोक पाक माझा बाप्पा साने.
शिवाजी Maharaj terminus आने वाली मडगांव को जाने वाली गाड़ी नंबर 20111 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan
kokankanya train rajapur ला आली आहे. 1.5 तास उशीर आहे, 1.5 तास उशीर आली आहे ही train. आणि आता इथे पाऊस पडून गेला कारण की सगळीकडे चिखल चिखल आहे. आता ही गाडी थांबणार पण नाही, लगेच निघेल, कारण की आता हिला सिग्नल नाही आहे इथे.
समय प्लॅटफॉर्म क्रमांक 1.
train बघा कशी ट्रॅक चेंज करते, मेन ट्रॅकला चालली आता train. 1.5 तास गाडी उशीर आहे. बघा या ठिकाणी ट्रॅक चेंज करते, पूर्णपणे ट्रॅक चेंज झाले. train वैभववाडीला 8 वाजून 45 मिनिटांनी आली, 2 मिनिटांनी लगेच सुटली आहे. train खूप उशीर झाली आहे, ट्रेनला ना खूप उशीर झाला आहे. आता कुडाळपर्यंत पोहोचेपर्यंत 10 वाजतील. कुडाळचा टाईम 8:30 आहे, पण आता 1.5 तास उशीर आहे, तर मग 10 वाजेपर्यंत जाईल कुडाळला. Bye bye Vaibhavwadi.
kankavli स्टेशन 1.5 तास गाडी उशीर आहे आणि kankavli स्टेशन आलं आहे. आणि इकडे एक गाडी थांबली आहे, भारतीय रेल्वे मालगाडी उभी आहे. kankavli kankavli ला गाडी अर्धी खाली झाली आहे.
1.5 तास लेट आहे train. तू नखरे नको.
kankavli स्टेशन गाडी निघाली सिंधुदुर्ग स्टेशनला. kankavli स्टेशन पूर्ण भरलेलं आहे. ऑफ सीझन असताना सुद्धा kankavli स्टेशनला गर्दी आहे. सगळे मुंबईकडे जाणारी गर्दी आहे. कोणती गाडी आहे? मडगाव सावंतवाडी एक्सप्रेस क्रॉसिंगला थांबली आहे आणि आता सिंधुदुर्ग स्टेशन आलं आहे.
से आने वाली मडगांव को जाने वाली गाड़ी नंबर 201 कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 से चलने को तैयार है. हम आपके सफर सुखद.
कोणाला काय काय खाऊन घ्यायचं आताच खाऊन घ्या. आता स्टेशन आहे, सगळे बॅगावर काढून ठेवा, कळलं? हा बघा शेंगदाणे
आम्ही काढतो. आणि हे बघा भावार.
आणि हा बघा इथे भावार. हा बघा, हा बघा काय करतोय भावार.
हाय बॅक कर, बॅक कर,
बॅग काढायला बघा वर गेलाय. बॅगचं वजन त्याच्यापेक्षा जास्ती आहे तरी तो आता वर चढतोय बॅग काढायला. हा
बॅक कोणाला पाहिजे पटापट.
हे तो बघ अंगाला पाडणार बॅग. कुडाळ स्टेशन आणि कुडाळ स्टेशन आलेलं आहे. 1.5 तास उशिरा. ठीक आहे तर ठीक आहे, वजन असलं तर ना.
कपडे आहेत ना आता पाठवून. एवढी सेटिंग ना केली या लोकांनी असं.
हां घे, असं डोक्यावर घे, चालेल.
केनी घ्यायचं विसरलं.
हा हे काय आता कुडाळला आली म्हणून डोक्यावर घेतलं, आता म्हणजे कळायला पाहिजे की गावाला आम्ही आलो. हां हसते बघा, ही बघा, ही रिकामी आहे, हिच्याकडे काहीच नाही आहे.
बॅग आहे.
छोटीशी बॅग आहे फक्त, त्यात काय पण नाही, नावासाठी घेतली आहे.
भरपूर काय आहे त्याच्यात. चल.
मित्रांनो आता 10 वाजले आहेत आणि आता कुडाळ स्टेशनला आम्ही आलो आहे. kokankanya आता आपल्या पुढच्या प्रवासाला निघाली आहे आणि आता आम्ही स्टेशनच्या बाहेर जाऊ, रिक्षा करून कुंभारवाड्यात जाऊ.
एकंदरीत आजचा प्रवास दादर स्टेशनला चढण्यासाठी थोडा थोडा त्रास झाला. मग train कुडाळ स्टेशनपर्यंत यायला 1.5 तास लागला. तरी पावसामुळे train 1.5 तास उशिरा होऊ शकते, कारण की आता सध्या पावसाचा सीझन असल्यामुळे train थोडीफार उशिरा चालते. kokankanya चा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम. आम्ही आलो आता कुडाळ स्टेशनच्या बाहेर. कुडाळ स्टेशनचं चांगलं काम करण्यात आलं आहे. म्हणजे त्यातील पहिले साई मंदिर स्टेशनपासून जवळच आहेत आणि त्याचं इथे चित्रीकरण केलं आहे. मस्त चित्र काढलं आहे. म्हणजे भारतातली पहिलं साई मंदिर जे शिर्डीला आहे ना, त्याच्यापेक्षा पहिलं साई मंदिर कुडाळात आहे. आणि हे आहे स्वागत चाकरमान्यांनो. चांगली पेंटिंग केली आहे मस्तपैकी. हो, पेंटिंग बघ किती मस्त आहे, छान आहे. छान आहे ना पेंटिंग? फोटो काढूया. कुडाळ स्टेशनला मी खूप टायमानंतर आलो आहे. आता मी सध्या kankavliमध्ये उतरतो. kankavliमधून मग STमधून कुडाळला येतो. पहिले आता 2-3 वर्षानंतर डायरेक्ट trainमधून आलो आहे कुडाळ स्टेशनला. तिथे पण एक पेंटिंग आहे, सिंधुदुर्गचा राजा.
बाबा बाबा,
हां, सिंधुदुर्गचा राजा.
ही train, या train आपण बसलो होतो ना, मस्त आतो.
हां.